ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लातूर-नांदेड महामार्गावर भीषण अपघात. तुळजापूर देवदर्शनासाठी निघालेल्या नांदेडच्या चौघा तरुणांचा मृत्यू. लातूर-नांदेड महामार्गावरील आष्टामोड ते म्हाळंग्रा पाटी दरम्यान ऊसाच्या ट्रकला भरधाव वेगातील कारने पाठीमागून धडक दिल्यामुळे तुळजापूरला दर्शनासाठी निघालेल्या नांदेड येथील चौघांचा मृत्यू झाला. अपघातात अन्य एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी पहाटे साडेतीन वाजता घडली आहे.
नांदेड येथील पाच तरुण एम एच सव्वीस बी सी ब्याऐंशी शहाऐंशी क्रमांकाच्या कारमधून लातूर मार्गे तुळजापूरकडे निघाले होते. लातूर-नांदेड महामार्गावरील आष्टामोड ते म्हाळंग्रा पाटीच्या दरम्यान लातूर कारखान्याकडे ऊस घेऊन जात असलेल्या ट्रॅक्टरला पाठीमागून कारने जोराची धडक दिली. कारच्या धडकेनंतर दोघांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी इतर तिघांना लातूर येथे उपचारासाठी दाखल केलं असता उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर एक गंभीर जखमी असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार केले जात आहेत. कारमधील शिवराम हरिश्चंद्र लंखाढाई वय वर्ष सव्वीस राहणार किल्ला रोड नांदेड, मोनू बालाजी कोतवाल वय वर्ष सत्तावीस, नरमण राजाराम कात्रे वय वर्ष तेहतीस, कृष्णा यादव राहणार नांदेड यांचा अपघातात मृत्यू झाला असून शुभम किशोर लंकाढाई राहणार नांदेड हे गंभीर जखमी आहेत. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, उपनिरीक्षक राजेश घाडगे, बीट अंमलदार भागवत मामडगे, शिरीषकुमार नागरगोजे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मयतांच्या नातेवाईकांना याची माहिती देण्यात आली असून त्यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.